राज्यात बलात्कार, हत्या, जाळपोळ प्रकरणं थांबायचं नावच घेत नाहीयेत. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून ते स्वारगेट बस स्थानकावरील बलात्कार प्रकरण असो, दिवसेंदिवस हे प्रमाण वाढतच चाललंय. आपल्या हतबलतेचा हे नराधम फायदा उचलतात. त्यामुळे सहिष्णुता आणि संवेदनशीलता या फक्त आता बोलायच्याच गोष्टी राहिल्यात. हे सर्व सांगण्याचं कारण काय, तर अशीच एक घटना सध्या पुण्यात घडली आहे. 27 वर्षीय एका परदेशी महिलेवर तिच्या हतबलतेचा फायदा घेत 7 जणांकडून अत्याचार करण्यात आलाय. बरं, या प्रकरणातला मुख्य आरोपी हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणाची अजूनच जोरात चर्चा व्हायला लागली. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवे असाल तर आधी चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. पुण्यातील स्वारगेट प्रकरण आता कुठे निवळत असताना आणखी एक घटना समोर आली. पुण्यात एका 27 वर्षीय परदेशी महिलेवर 7 जणांकडून अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही मूळची भूतान या देशाची असून 2020 मध्ये ती भारतात असलेल्या बोधगया इथे आली होती. त्यानंतर शिक्षण आणि नोकरी करण्याच्या निमित्ताने तिची ओळख आरोपी ऋषिकेश नवले याच्यासोबत झाली. ऋषिकेशने त्या पीडित महिलेची ओळख त्याचा मित्र शंतनू कुकडे याच्यासोबत करून दिली. कुकडे यांनी पीडित महिलेला पुण्यात एक घर वास्तव्यास दिलं, तसेच तिच्या शिक्षणासाठी देखील आर्थिक मदत केली. याच ओळखीचा फायदा घेत शंतनू कुकडे यांनी तिच्यावर अत्याचार केले. पुण्यात वास्तव्यास असताना कुकडे यांनी पीडित महिलेची त्याच्या आणखी काही मित्रांसोबत ओळख करून दिली. पार्टीच्या निमित्ताने कुकडे आणि त्याचे मित्र बऱ्याचदा पीडित महिलेच्या घरी जायचे. आरोपींनी ओळखीचा आणि मैत्रीचा गैरफायदा घेत पीडितेवर लोणावळा, रायगड आणि पानशेत या ठिकाणी पार्टीच्या नावाखाली अत्याचार केले. या प्रकरणी पोलिसांनी आता राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे याच्यासह त्याच्या मित्रांना बेड्या ठोकल्यात. कुकडे याच्यावर काही दिवसांपूर्वी 2 तरुणींवर अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पीडित तरुणीने समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे. यावरून शंतनू कुकडे यासह ऋषिकेश नवले, जालिंदर बडदे, उमेश शहाणे, प्रतीक शिंदे, ॲडव्होकेट बिपिन बेडकर, सागर राजगे, अविनाश सूर्यवंशी आणि मुद्दासिंद मेनन यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत एकूण 7 जणांना अटक देखील केली आहे. आरोपी एकमेकांचे मित्र असून त्यांना गुन्हा करण्यास कोणी प्रवृत्त केलं, तसेच दाखल गुन्ह्यात त्यांचे इतर कोणी साथीदार आहेत का याचा सध्या तपास सुरू आहे.
आरोपी हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष होता. त्याच्यावर आता अत्याचार आणि पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याने काही महिन्यांपूर्वीच 2 अनाथ मुलींना पुण्यात शिक्षणासाठी आणलं होतं. तुमचं शिक्षण पूर्ण करण्याचा खर्च करतो, नोकरीला लावतो असं आश्वासन देऊन त्याने मुलींना स्वतःच्या फ्लॅटमध्ये ठेवलं. दरम्यानच्या काळात त्याने एका मुलीवर अत्याचार देखील केला. तिच्या सोबत असलेल्या एका दुसऱ्या मुलीचा त्याने विनयभंग केला. प्रकरणी मुलीने 29 मार्चला समर्थ पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. त्यानंतर आता या भूतानच्या महिलेने देखील त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. एका मागोमाग अत्याचार करणारा शंतनू कुकडे नेमका कोण आहे हे पाहूयात. शंतनू कुकडे पुण्यात गरजू लोकांसाठी एक NGO चालवतो. धंगेकर यांनी आरोप केल्याप्रमाणे पुण्यात डान्स बार कम पब चालवण्यासाठी त्याच्यावर आरोप आहेत. Shantanu Kukde red house foundation नावाच्या NGOचा प्रमुख आणि संस्थापक आहे. कुकडे हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. त्याची स्वयंसेवी संस्था पुण्यातील विविध भागात गरजू लोकांना मदत, साहित्य वाटप करते. गेल्या वर्षी त्याने त्याच्या स्वयंसेवी संस्थेमार्फत DSK ग्रुपने गुंतवणूकदारांच्या कथित फसवणुकीबाबत त्यांचे वकील चंद्रकांत बिडकर यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. आता राजकारणातील काही बड्या नेत्यांचा वरदहस्त असल्याशिवाय अशा आरोपींची मजल जात नाही. तुम्हाला काय वाटतं, अशा आरोपींना पाठीशी घालणे योग्य आहे का? का समाजासमोर त्यांचे कारनामे उघडकीस आणून त्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.